ॲक्च्युली साईज पण खूप मोठी आहे. मंदिर आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये असतात, म्हणजे दरवाजावरनं ते मेटल वाटत पण नाही. हा एक नंबर आहे. हे फक्त 15,000 रुपयाला. हा ॲक्च्युली मस्त बनतोय. आपल्या घरची जागा वाचवणारे फर्निचर
सिर्फ 3500 से स्टार्टिंग है। ये हमारे तरफ से गिफ्ट है.
तो ओपनही करू शकतात. स्टोरेजसाठी यूज होईल ना हा.
हाँ, लाइनिंग हमारा फोल्डिंग है, छोटे से बॉक्स में आपको मिल जाएगा.
स्लायडिंगमध्ये मेटलचा. त्याची चेअर पण खूप सुंदर वाटते. 2 डोअरमध्ये भेटतोय, इथे हा 4 डोअरमध्ये भेटतोय.
ये छोटे से बॉक्स में आ जाते हैं, एक से एक डिजाइन आपको मिल जाएगा. कीमत का टेंशन नहीं और मेटल की मजबूती देखो. चूरे, टी पॉय, सेंटर टेबल, जो भी आप ए से लेके जेड तक सारे फर्निचर.
25,000 रुपयामध्ये टोटल आपण हे 8 वस्तू घेऊ शकतो.
और इनका वीडियो देख के कोई भी आ रहा है.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील घाटकोपर येथे, म्हणजेच घाटकोपर मानखुर्द लिंक रोडजवळ मी आता आहे. आणि आजच्या शॉपमध्ये आपण ज्या शॉपला व्हिजिट करणार आहे त्या शॉपचं नाव आहे आयेशा फर्निचर, ज्या ठिकाणी सर्व प्रकारचे फर्निचर आणि मॅट्रेस उपलब्ध असतात. म्हणजेच वुडनचे फर्निचर किंवा मेटलचे फर्निचर किंवा सोफा म्हणा किंवा उषा वगैरे सगळ्या मॅट्रेसच्या गोष्टी या ठिकाणी अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे, म्हणजे स्वतः बनवतात आणि ते विकत असतात, म्हणजे होलसेल रिटेल या दराने. तर इथे तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला घाटकोपर, चेंबूर आणि गोवंडी हे तिन्ही पण स्टेशन जवळजवळ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या आयेशा फर्निचरला व्हिजिट करून जास्तीत जास्त माहिती देण्याचा म्हणजे नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑफर कसे काय असतील किंवा रेट कसं काय असेल याच्यावरती जास्त आपला भर असेल. कारण की कसं फर्निचर असं असते की जेव्हा आपण बनवायला घेतो ना तेव्हा मोठा खर्च असतो, त्याच्यामुळे जर ऑफर आणि इतर गोष्टी असतील तर घेणाऱ्याला पण तेवढं बरं पडून जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या फर्निचरच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, समोर आपण पाहतोय Ayesha furniture sofa and mattress, म्हणजेच मॅन्युफॅक्चरर आणि होलसेलर आहे आणि खूप मोठा या ठिकाणी हा शोरूम आहे. इथे आपल्याला जर यायचं असेल तर इथून घाटकोपर स्टेशन जर तुम्ही असाल तर घाटकोपर स्टेशन अवघ्या 4 किलोमीटरवरती आहे. जर तुम्ही समोरच्या डायरेक्शनने आलात तर चेंबूरचं रेल्वे स्टेशन आहे ते अवघ्या 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि जर तुम्ही इथून आलात तर गोवंडी स्टेशन आहे ते अवघ्या 2 किलोमीटरचं आहे. आणि हा संपूर्ण जो एरिया आहे तो छेडानगरचा एरिया आहे आणि हा जो रोड आहे तो घाटकोपर मानखुर्द हा लिंक रोड आहे. आणि आता आपण चाललो आहोत आयेशा फर्निचर या शॉपमध्ये. चला आपण आलो आहोत आयेशा फर्निचरमध्ये आणि एवढ्या साऱ्या गोष्टी आहेत ना की नक्कीच आपल्याला काहीतरी नवीन बघायला मिळणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, बोलो ना.
हां नमस्कार. इथे आहेत हे दादा आहेत आपल्यासोबत आणि जे आयेशा फर्निचरचे या ठिकाणी मालक आहेत. दादा मला सांगा की तुमच्याकडे वुडन आणि मेटल दोन्ही पण गोष्टी अवेलेबल आहेत ना furniture?
हाँ, दोनों अपने पास अवेलेबल मिल जाएगा आपको.
ओके. आणि त्याच्याशिवाय मॅट्रेस पण तुम्ही स्वतः वगैरे या ठिकाणी बनवतात काय?
हाँ, मैट्रेस भी हम लोग खुद का मैन्युफैक्चर है. एक पीस भी चाहिए तो आपको होलसेल रेट में मिलेगा.
ओके, म्हणजे तुमच्याकडे फर्निचर या घ्यायला येऊ दे किंवा मॅट्रेस घ्यायला येऊ दे तर सिंगल पीस असेल तरी पण तुम्ही देऊ शकतात.
हाँ, होलसेल प्राइस में वो भी.
ओके, मला सांगा की मेटलमध्ये जर घ्यायचं गेलं तर मेटलमध्ये जर कपाट घ्यायचं गेलं तर स्टार्टिंग प्राईस काय आहे इकडे?
हमारे पास मेटल का कबाड़ आप लेने आओगे तो आपको सिर्फ 3500 से स्टार्टिंग है.
अच्छा, आणि वुडनमध्ये घ्यायचं झालं तर?
वुडन में लोगे तो आपको 6000 से स्टार्टिंग है.
ओके, आणि सोफा वगैरे, सोफा कम बेड सगळं तुमच्याकडे अवेलेबल आहे.
हमारे पास सोफा ले लो, सोफा कम बेड ले लो, मेटल का दरवाजे वाला कबाड़ ले लो या स्लाइडिंग कबाड़ ले लो, सारी चीज़ें आपको अवेलेबल मिलेगी।
ओके, आणि तुमच्याकडे आता काय ऑफर वगैरे आहेत काय?
अरे ऑफर तो छोड़ दो, बम्पर ऑफर देता हूँ, आ जाओ। हमारे साल के 365 दिन हमारे पास कुछ ना कुछ ऑफर रहता है। आज हमने लाए बम्पर ऑफर। ये देखो सर, ये हमारा है कमर्शियल बेड। ये देखिए कमर्शियल बेड मिल जाएगा आपको, ऑर्थोपेडिक गद्दा मिल जाएगा, उसके साथ 2 पिलो फ्री मिल जाएंगे, उसके साथ आपको ये देखो ये ड्रेसिंग मिल जाएगा, ड्रेसिंग के साथ एक साइड टेबल आ जाएगा और एक टी पॉय मिल जाएगा। ये हमारा 7 आइटम आपको मिल जाएगा सिर्फ 25,000 रुपये में।
ओके,
और उसके साथ हमारे पास से ये गिफ्ट भी एक मिल जाएगा। और जैसे एक और चीज़, और जैसे कि हमने ये कमर्शियल प्लाई में बोला है, अगर किसी को कमर्शियल प्लाई नहीं पसंद, मेटल पसंद है, तो हम मेटल में भी ऑफर दे रहे हैं 25,000 रुपये में, सिर्फ 25,000 रुपये में।
अच्छा, ओके, म्हणजे सेम गोष्टी असणार.
हाँ, सेम सेम ऑफर,
एक नंबर. ॲक्च्युली आजपर्यंत फर्निचरचे एवढे शॉप फिरलो, पण अशी ऑफर इथे आजपर्यंत मी कुठे पाहिली नव्हती. म्हणजे 25,000 रुपयामध्ये टोटल आपण हे 8 वस्तू घेऊ शकतो. उदाहरणार्थ बघा, हे इथे टिपॉय आहे, हा पण टिपॉयसारखंच आपण ड्रेसिंग टेबलच्या खालती ठेवू शकतो. इथे हा सोफा आहे ज्याच्या खालती आपण इथे स्टोरेजसाठी जागा पण आहे. हा मॅट्रस आहे, 2 उशा आहेत आणि हे काय आहे?
ये हमारे तरफ से गिफ्ट है।
अच्छा, हे यांच्याकडनं इथे गिफ्ट मिळणार आहे. आणि इथे ड्रेसिंग टेबल पण आहे. आणि हेच घ्यायचं झालं तर तुम्ही वुडन आणि मेटल दोन्हीमध्ये पण घेऊ शकतात, सेम प्राईज आहे.
हाँ, Same price.
Okay, मस्त, खूप छान.
और इसमें भी सर आप है ना, इसमें कस्टमाइज भी कर सकते हो, पीछे का कोई अलग कलर चाहिए तो जैसे हर सेट बना के हम देते हैं।
ओके, हे बघा ते मागचं, जसं की हे बघा ह्याचा वेगळा पॅटर्न आहे, त्याचा वेगळा पॅटर्न आहे, त्याचा वेगळा पॅटर्न आहे. जसं पाहिजे तसं तुम्ही या ठिकाणावरून घेऊ शकतात. आणि पहिलीच ऑफर एकदम जबरदस्त होती. तर आता आपण यांच्याकडले बघणार आहे सर्व सोफा कम बेड आहेत ते. ॲक्च्युली तुमच्याकडे सोफा कम बेडचे भरपूर ऑप्शन दिसत आहेत.
बहुत बहुत सारे ऑप्शन है। ये देखो हमारे पास मैट्रेस भी आपको मिल जाएगा। जैसे 3 फोल्ड होता है ना, इसके बाद कस्टमाइज करा के भी आप 3 फोल्ड 2 फोल्ड गद्दा भी मैट्रेस आप ले सकते हो। और बाकी हमारे पास बेड में बहुत सारी वेरायटी देख सकते हो, अलग अलग डिजाइन, अलग अलग कलर, अलग अलग।
हां,
जैसे वुड में लेना वुड में मिल जाएगा, जैसे आपको मेटल में चाहिए वुड में चाहिए, सारी चीज़ें आपको मिल जाएगी।
ओके. आणि हे बघा ह्याच्याबद्दल अजून एक गोष्ट हे म्हणजे की ज्यांच्याकडे जागा नसते ना, ते तुम्ही फोल्ड करून झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती बसूही शकतात आणि झोपण्याच्या वेळेला तो ओपनही करू शकतात. पाहिजे त्या साईजमध्ये यांच्याकडे इथे मिळून जाईल. खूप सुंदर.
ये देखिए हमारे पास आपको डाइनिंग टेबल भी मिल जाएगा 4 चेयर वाला।
हां, 4 चेअरचं आहे आणि ॲक्च्युली त्याची चेअर पण खूप सुंदर वाटते आणि बसायची मजा पण वेगळी आहे. याच्यावर जेवायला खायला खूप मजा येईल.
ये आपको वुडन में हमारे पास 2 डोर में, 4 डोर में आपको जैसा कबाट चाहिए कस्टमाइज करके भी मिल जाएगा।
ओके, हे बघा हा सेम पॅटर्न आहे. इथे हा 2 डोअरमध्ये भेटतोय, इथे हा 4 डोअरमध्ये भेटतोय. आणि त्याच्या बाजूला आपण जे जुन्या काळामध्ये जे आपण वापरायचो, म्हणजे आपले पहिल्या जमान्यामध्ये होते जे आपण वापरायचो, तसे या प्रकारचे या ठिकाणी सर्व अवेलेबल पण आहेत. खूप सुंदर. हां हां, हे एकदम हेवी असतात, टेन्शनच नसते काय.
एकदम हेवी कबाट है
मस्त. हा वाला सोफा कशामध्ये आहे? वुडनमध्ये आहे ना?
ये वुडन में, ये अपना साग का सोफा है पूरा।
अच्छा, हा बघा या ठिकाणी तो सागचा सोफा आहे आणि सागवरती या ठिकाणी आपण खालच्या बाजूला डिझाईन वगैरे बघू शकतो. हा स्टोरेजसाठी यूज होईल ना?
हाँ, स्टोरेज भी पूरा मिल जाएगा और एकदम पूरा है, एकदम हैवी में एकदम।
हा
ये देखो, और इसमें भी हम लोग ने पूरा उठाने के लिए भी पूरा हाइड्रोलिक दी है।
सागाचा सोफा आहे आणि स्टोरेज पण आपण करू शकतो. ओके, खूप छान. आणि हे जे सोफाचं वरचं जे हे असतो पूर्ण म्हणजे मॅट्रेसचं, ते आपण कलर वगैरे चेंज करू शकतो ना पाहिजे?
हाँ, सब कलर कस्टमाइज आप करके ले सकते हो। ये पूरा प्योर ऑर्थोपेडिक गद्दा उसमें मिलेगा।
ओके, जे म्हणजे आपल्या हेल्थसाठी, झोपण्यासाठी वगैरे आरामदायी असतो. खूप मस्त.
ये देखो हमारे पास ये छोटा सा भी कम्पैक्ट डाइनिंग टेबल भी आया है, इसमें हम ऐसा पूरा फोल्डिंग चेयर करके रख सकते हैं।
हां,
ये देखो ये भी पूरा डाइनिंग हमारा फोल्डिंग है, एकदम फोल्डेबल डाइनिंग टेबल हमने बनाया है।
वा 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 वा.
और बाकी ये देखो हमारे पास एल टाइप का सोफा कम बेड भी आपको मिल जाएगा, एकदम हैवी वाला। ये प्योर मेटल है, एकदम मेटल में हमने पूरा sofa cum bed L type का बना दिया है। देखो पूरा प्योर मेटल है, एकदम हैवी वाला।
आणि ॲक्च्युली त्याची साईज पण खूप मोठी आहे.
हाँ, साइज भी पूरा मोटा और एकदम परफेक्ट 6 बाई 6, 7 बाई 8 का आपको मिल जाएगा,
बाप रे, 7 बाय 8 म्हणजे 4 माणसं आरामात झोपू शकतात याच्यावरती.
एकदम आराम से सो सकते हैं। देखो और हमारा एक ये एल टाइप का सोफा कम बेड है, ये रेडी सेल में। अगर ये इसका प्राइस है 40,000 रुपये, अगर इनका वीडियो देख के कोई भी आ रहा है उसको सिर्फ 17,000 रुपये में मिलेगा पूरा पूरा सोफा।
हा पूर्ण पूर्ण 17,000 रुपयाला आहे. खूप सुंदर अशा शेपमध्ये आणि ॲक्च्युली जो डिस्प्लेसाठी जो ठेवलेला कलर आहे ना तो पण खूप मस्त वाटतोय, जबरदस्त. हे पाठी मंदिरं वगैरे आहेत ना देवारे?
हाँ, ये देखो ये मंदिर भी हमारे पास मिल जाएगा। मंदिर में भी हमारे पास अलग अलग ऑप्शन है, डिजाइन है और कस्टमाइज भी करके दे देंगे।
हा, हे बघा मंदिर आहेत. अशा प्रकारचे मंदिर आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये असतात, म्हणजे वरती देव, आतमध्ये लाइटिंग आणि खालती आपण देवाऱ्याच्या ज्या रिलेटेड वस्तू असतो, पूजेचे साहित्य वगैरे ते आपण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो आणि पाहिजे तर साईजमध्ये कस्टमाइज करून मिळून जाईल ना?
हाँ, कस्टमाइज भी मिल जाएगा और अंदर जो हम आपको प्रिंट चाहिए वो प्रिंट भी आपका कस्टमाइज हो जाएगा।
वा, खूप सुंदर. इथे बघा, इथे जसं आपण बघू शकतो इथे गणपती आहे आणि इथे श्री स्वामी समर्थ आहेत, पण ते म्हणाले की जशी प्रिंट पाहिजे तसे ते या ठिकाणी अवेलेबल करून देऊ शकतात.
3,500 रुपये स्टार्टिंग में आपको कबाड़ बोला था। देखो हमारे ये वाला कबाड़ मिल जाएगा, ये हमारे पास 4,500 का मिल जाएगा, ये हमारा 6,500 का मिल जाएगा। बाकी हमारे पास एक से एक कलर, एक से एक क्वालिटी, एक से एक डिजाइन में आपको कबाड़ अवेलेबल मिल जाएंगे।
ओके, आणि दादा मला सांगा की समजा इथून कोणी घेत असेल तर डिलिव्हरीचं वगैरे कसं काय असते?
डिलीवरी का जो जैसे नॉर्मल सा चार्ज होता है वही लेते हैं। ऐसा नहीं कि हमने बहुत सारा एवरेज चार्ज लगा दिया, बहुत सारे बड़म दे दिया कस्टमर को। जो नॉर्मल सा चार्ज होता है वही देना पड़ता आपको।
ओके, आणि ती डिलिव्हरी कुठेही होऊ शकते ना?
हाँ, मुंबई में आप कहीं पे भी बोलो, कहीं पे भी बोलो, मुंबई में हम डिलीवरी आपको करवा के दे देंगे।
ओके, ठीक आहे. बघा नवीन नवीन पॅटर्नचे वेगळे वेगळे पॅटर्नचे इथे मिळत आहेत.
ये देखो ये सब नए नए कबाड़ है, पूरा फ्रिज जैसे दिखते हैं एकदम मेटल में।
खूप छान.
ये पूरा मेटल है। ये देखो ये कबाड़ देखो आप, एकदम हैवी में एकदम कबाड़ है। और देखो
हां, आणि बाहेरून ॲक्च्युली दरवाजावरनं ते मेटल वाटत पण नाही.
हाँ, मेटल पूरा दिख रहा नहीं, देखो ना पूरा कबाड़ एकदम अलग अलग वेरायटी में आ गया।
हां, हे बघा, हे पण खूप छान वाटते, क्रोकोडाईल स्किन सारखं.
ये देखो ये भी, और ये देखो ये पूरा लकड़े ऐसा दिख रहा है और पूरा मेटल है।
हां, आहे मेटल पण वाटतोय तो वुडन.
हाँ ये देखो,
हां, हे बघा इथे तिजोरीला मस्त इथे लॉक वगैरे सर्व आहे. खूप छान. मग मला सांगा की हे आता आपण जे आता हे बघितले सगळे कपाट, तर ह्याच्यामध्ये तुमच्याकडे फोल्डिंगवाले पण अवेलेबल आहेत ना?
हाँ फोल्डिंग में तो मेरे पास एक से एक वैरायटी जो छोटे से बॉक्स में आपको मिल जाएगा, एकदम इजी, एक से एक पैटर्न, एक से एक कलर। आ जाओ।
ओके, ठीक आहे, बघूयात आता.
ये देखो सर, ये हमारे पास नए नए डिजाइन में मिल जाएगा। 4 डोर, ऊपर आपको पूरा लॉफ मिल जाएगा। उसके आगे आओ, ये देखो ये पूरा 5 डोर है हमारे पास।
हां
5 डोर में आपको ये देखो पूरा यूवी प्रिंट है, ये आपको इसमें ड्रेसिंग भी मिल जाएगा। ये देखो बाकी ये 3 डोर है, 3 डोर में देखो आपको 3 डोर भी मिल जाएगा। बाकी ये देखो 2 डोर में भी हमारे पास अलग अलग डिजाइन मिल जाएंगे। एकदम मस्त वाला कबाड़ है, देखो सिर्फ आप कबाड़ देखो एकदम, ये पूरे फोल्डिंग कबाड़ आते हैं।
हां,
बाकी आप आओ देखो ये पूरा लकड़े के ऐसा दिख रहा है, पूरा मेटल है, मेटल। ये देखो सिर्फ आप कबाड़ देखो, ये एकदम कबाड़ देखो आप, ये देखो ये पूरा कबाड़ देखो।
जबरदस्त.
बाकी ये देखो पूरा स्लाइडिंग में पूरा, हाँ ये एक नंबर चीज है।
हा एक नंबर आहे.
ये पूरा लकड़ा दिख रहा है पर ये पूरा मेटल है, देखो पूरा स्लाइडिंग मेटल।
स्लायडिंग, स्लायडिंगमध्ये मेटलचा
हाँ ये देखो पूरा स्लाइडिंग।
भारी डिझाईन पण खूप छान वाटते.
हाँ ये देखो बाकी, हाँ बाकी देखो एक ये भी आ गया हमारे पास नया कलर है, ये भी आपको ड्रेसिंग वाला मिल जाएगा।
हां,
बाकी देखो 2 डोर में भी एक है, बाकी 2 डोर में भी मिल जाएगा। बाकी सब 3 डोर बहुत सारे वेराइटी है।
म्हणजे ॲक्च्युली 2 डोअर 4 डोअरमध्ये तुमच्याकडे भरपूर सारे ऑप्शन आहेत.
बाकी जितना कबाड़ आपने देखा ये इजीली है, देखो ये छोटे से बॉक्स में आ जाते हैं ऐसे, और घर पे आके हमारा टेक्नीशियन आपके वहाँ फिटिंग करके दे देगा।
ओके. आणि ॲक्च्युली जे असे जे फोल्डिंगच्या गोष्टी असतात ना, ते मुंबईसारख्या ठिकाणी खूप गरजेचे असतात. कारण कसं मुंबईमध्ये ऑलरेडी जागा कमी असते, कोण माळ्यावरती राहत असतो, कोण गल्लीमध्ये राहत असतो, किंवा एखाद्याच्या बिल्डिंगमध्ये लिफ्टची सुविधा नसते किंवा लिफ्टची सुविधा असते त्याच्यामध्ये एवढं मोठं जाऊ शकत नाही. त्याच्या अशा वेळेला जे फोल्डिंगचं असते ना ते बरं पडते. आणि फोल्डिंगचं असेल तर त्याचा अजून एक बेनिफिट असं आहे की समजा आपण एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या घरामध्ये जर आपण शिफ्ट होऊ असू ना, तर ते पूर्ण आपण ते असेंबल केलेलं असतं ते आपण काढू शकतो, ते पुन्हा फोल्डिंगमध्ये ठेवू शकतो आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन ते पुन्हा लावू शकतो. त्याचा हा फोल्डिंगचा खूप मोठा बेनिफिट असतो आणि त्याच्यामध्ये मेटलचे या ठिकाणी भरपूर सारे ऑप्शन आहे.
ये देखो हमारे पास सोफा मेटल में एक से एक क्वालिटी, एक से एक डिजाइन आपको मिल जाएगा, हर एक कलर में मिल जाएगा। जैसा आप कस्टमाइज कराना चाहोगे वैसा आपको मिल जाएगा।
ओके, मला सांगा की आता तुम्ही जसं ते मगाशी तुम्ही ऑफर दिली होती की 25,000मध्ये 8 गोष्टी होत्या, तसं जर सोफा जर कोणी घेतलं तर सोफ्यामध्ये काही ऑफर आहे काय?
हाँ बरोबर। अगर आपका कोई वीडियो देख के आ रहा है तो आज मैं ऑफर देता हूँ। ये देखो ये हमारा 35,000 का सोफा कम बेड है, वुडन में सोफा कम बेड है। अगर आपका कोई वीडियो देख के आ रहा है उसके लिए सिर्फ 15,000 रुपए में, सिर्फ 15, ये रेडी सेल है 15,000 रुपए में, लिमिटेड टाइम के लिए ऑफर है, जल्दी से जल्दी आओ और लेके जाओ। ये देखो एक ये सोफा भी मिल जाएगा और एक ये वाला भी मिल जाएगा 15,000 रुपए में।
ओके, अच्छा, हे फक्त 15,000 रुपयाला आणि याची खरी प्राईस 35,000 रुपये आहे.
हाँ 35,000 रुपए का ये।
हां बघा, खूप सुंदर वाटतोय आणि असं वेल्वेटमध्ये आहे, मखमली आहे आणि खाली स्टोरेज पण आहे का ह्याच्यात?
हाँ स्टोरेज भी है, पूरा सोफा कम बेड है, पूरा सोफा कम बेड है।
हां बघा, स्टोरेजचं आहे. खूप मोठी या ठिकाणी ऑफर तुम्ही यांनी दिलेली आहे. 35,000 रुपयाचा इथे जर तुम्ही एक दोन घेण्यासाठी आलेलं लिमिटेड ऑफर आहे, तर हा फक्त 15,000 रुपयाला तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. खूप छान.
और आ जाओ, मैं आपको मेटल में सोफा दिखा रहा हूँ जो हमने बनाया। आ जाओ, पूरा मेटल में ये पूरा ये दिख रहा है आपको वुडन टाइप का, पर वुडन नहीं है,
ॲक्च्युली मगाशी तुम्ही ऑफर तर सांगितलं तो आणि हा सेमच वाटतोय.
हाँ सेम ही दिख रहा है, पर ये हमने नया लॉन्च किया है। देखो ये पूरा दिख रहा है वुडन, ये है मेटल का,
हां
ये पूरा मेटल है। अभी कैसा हमने मेटल का ऐसा बनाया, लकड़े को भूल जाओ, दिमाग का टेंशन नहीं, और मेटल की मजबूती देखो एकदम परफेक्ट चीज है।
हां <laughs>
पूरा स्टोरेज भी आपको मिल जाएगा और इसमें जो गद्दा है ना पूरा ऑर्थोपेडिक आएगा।
हां, आणि ॲक्च्युली सगळे ते मॅट्रेस वगैरे असतात ते पण तुमच्या इकडेच बनते ना?
हाँ सब हमारे पास ही मैट्रेस का जितना भी काम होता है हम खुद, हमारा मैन्युफैक्चर है, सारी चीज़ें हमारे मैन्युफैक्चर हम खुद बना के आपको देते हैं। हमारे पास सारी चीज़ें आपको अवेलेबल मिल जाती है। जैसे हमारे पास चेयर हो गई, छोटी सी चेयर हो गई, बड़ी चेयर हो गई, बाकी हमारे पास फोल्डिंग चेयर भी मिल जाएगा। बाकी देखो ऊपर हमारे पास शू रैक, टी पॉय, सेंटर टेबल, जो भी आपको चाहिए, टीवी बेस भी आपको सारी चीज़ें हमारे पास मिल जाएगा,
ओके, म्हणजे एखाद्या घरासाठी म्हणा, हॉटेलसाठी म्हणा किंवा अजून कुठल्या ठिकाणासाठी जर कुठल्याही प्रकारचं furniture पाहिजे असेल तर तुमच्याकडे ते मिळून जाते.
सब मिल जाएगा,
हां, ते पण वुडन आणि मेटल दोन्हीमध्ये पण.
सब, वो भी ए से लेके जेड तक सारे furniture हमारे पास मिल जाएंगे आप। देखो हमारे पास टीवी यूनिट भी आपको मिल जाएगा, पूरा अलग अलग स्टोरेज में अलग अलग साइज, जैसा आप कस्टमाइज बोलोगे वैसे कस्टमाइज भी होके मिल जाएगा।
हां, म्हणजे हा खाली कपाट असणार, याच्यावरती आपण वॉलला TV तिकडे हँग करू शकतो. खूप सुंदर वाटेल, मस्त. चला आता आपण बघूया मॅट्रेस इथे आपण चाललो ना.
हाँ दादा चलो, ये देखिए सर हमारे पास पूरा मैट्रेस हमारा देखो उसको बोलते हो ऑर्थोपेडिक मैट्रेस, हमारा पूरा ऑर्थोपेडिक मैट्रेस है, हमारी खुद की कंपनी है। देखो हमारा बंदा ऐसा काम कर रहा है पूरा, आप देख सकते हो,
हां, म्हणजे हे जे आहे ते मॅट्रेसचे त्यांचं या ठिकाणीच बनलं जाते आणि हा ॲक्च्युली मस्त बनतो आहे आणि याचा कलर चॉईस पण छान आहे. असे जर वेगळे वेगळे कलर्स पाहिजे तर मिळून जातील.
बहुत सारे कलर मिलेगा। ये देखो ना हमारे पास इतना मोटा कुल जो रहता है ना, ये पूरा कुल का कपड़ा रहता है एकदम हैवी वाला, इसमें अलग अलग कम से कम आपको 8 से 10 कलर मिल जाएंगे।
ओके, आणि एवढ्या प्रकारचे मॅट्रेस तिकडे अवेलेबल असतात काय?
हाँ बहुत सारे मैट्रेस है हमारे पास, ऑर्थोपेडिक मिल जाएगा, मेमोरी मिल जाएगा, लेटेक्स में मिल जाएगा, जैसा आपको मैट्रेस चाहिए सारे मैट्रेस आपको अवेलेबल मिल जाएंगे। आप
ओके, आणि मॅट्रेसची स्टार्टिंग कुठून तरी होते तरी?
हमारे पास मैट्रेस आप लेने जाओगे तो आपको 1500 रुपये से मैट्रेस हमारे पास स्टार्ट है।
ओके, आणि ते कस्टमाइज करून मिळून जाईल ना साईजनुसार?
हाँ पूरा जैसा आप चाहोगे 3 फोल्ड बनाना है, 2 फोल्ड बनाना है, सारी चीज़ें कस्टमाइज भी करके देते हैं हम।
ओके, ठीक आहे. तर आता मी तुमच्या ॲक्च्युली आयशा furniture या शॉपला व्हिजिट केली आणि thank you तुम्हाला, कारण तुमच्यामुळे मला जास्तीत जास्त माहिती कळू शकली आणि मी लोकांपर्यंत पोहोचवू शकलो. आपले जे व्हिडिओ बघतात त्या व्ह्युअर्सना तुम्ही काय सांगू शकाल?
व्यूवर्स के लिए मेरे लिए एक ही बात बोलना है कि हमारे पास हर सामान कम से कम पैसे में आपको मिल जाएगा और बेस्ट मिलेगा। हर एक सामान में आपको वारंटी दिया जाता है, हर एक सामान हमारे पास अच्छे से अच्छा प्रोडक्ट हम कस्टमर को प्रोवाइड करते हैं और हमारे पास हमेशा कुछ ना कुछ ऑफर हमेशा रहता है। जल्दी से जल्दी आइए, आयशा furniture को विजिट कीजिए।
तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणावरून निघतोय. या व्हिडिओमध्ये आपण व्हिजिट केली होती घाटकोपर मानखुर्द लिंक रोड येथे असलेल्या आयशा furniture या फर्निचरच्या शॉपला, ज्या ठिकाणी वुडन आणि मेटल दोन्हीमध्ये furniture या ठिकाणी अवेलेबल आहे. शिवाय तुम्ही त्याच्या गोष्टीसाठी जे सोफ्यासाठी वगैरे लागतात म्हणजे मॅट्रस वगैरे ते पण या ठिकाणी स्वतः बनवून लोकांना या ठिकाणी विकत असतात. त्या इथून आपण घेतलं तर कस्टमाइज करून पण आपण इथून घेऊ शकतो. शिवाय असे पण या ठिकाणी सगळे furniture आहे जे फोल्डिंगमध्ये आहेत, म्हणजे उदाहरणार्थ आपल्या घरची जागा वाचवणारे फर्निचर. तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतात. काही काहींची प्राईस खूप कमी आहे आणि काही काही तर असे आहेत ना की भाई त्याच्यामध्ये जबरदस्त अशी ऑफर लावली आहे. म्हणजे सोफामध्ये असू ते, मला तर सर्वात जास्त ऑफर आवडली ती म्हणजे ती 25,000वाली. म्हणजे 25,000मध्ये 8 गोष्टी होत्या फर्निचरच्या आणि ते ज्यांना गरज आहे ते या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतील. काय काय याच्यावरती लिमिटेड ऑफर आहे, तर तुम्ही या आयेशा furniture या फर्निचरच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. या ब्लॉगच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. आता हा ब्लॉग मी इथेच थांबवतो आहे. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ म्हणतोपर्यंत बाय बाय.